सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
विनंती आहे की रथाच्या पाठीमागे जायचं आहे आणि रथाच्या पाठीमागे चालायचं आहे. महिलांची गर्दी रथापुढे भरपूर आहे. सर्व महिलांनी रथाच्या पाठीमागे चालायचं आहे. पताकवाले पुढे रथाच्या पुढे महिलांना बघून पुढे चालायचं आहे आणि समस्त वारकरी मंडळ ज्या सूचना देते त्या सूचनाचं पालन सर्व वारकऱ्यांनी करायचं आहे.
हॅलो.
हॅलो, तुळशी चालणार नाहीत बरं का? तुळशी बरोबर मोकळ्या महिला कुणीही नको. सगळ्या महिलांनी पाठीमागे जावा बस. Hello hello hello.
आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया परम परात्पर चिन्मय खानी चिन्मय खानी जगमुख कविता मंगली वाणी जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया. सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय.
बोला.
हे पहा, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखीचं प्रस्थान होत आहे. सर्वप्रथम
राम रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम रघुपती राघव राजा, पतित पावन सीताराम. रघुपती राजा राम, पतित पावन सीताराम. पती राघव राजा राम, अवतार.
स्वप्नी हे दुःख आम्ही न देखे डोळा. स्वप्नी हे दुःख आम्ही न देखे डोळा. स्वप्नी हे दुःख आम्ही न देखे डोळा. स्वप्नी हे सुख आम्ही न देखे डोळा. नामाच्या गजरे, नामाच्या गजरे भय.
गर्दीत पांडुरंग, हरवला गर्दीत पांडुरंग, आकाशाच्या गाभा, स्वर्गाची शोभा, आम्हा देतसे संग, गर्दीत पांडुरंग.
जय श्रीराम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा दिंडी सोहळा गोंदवले ते पंढरपूर निघतो. महाराजही पंढरपूरचे वारकरी होते आणि म्हणून महाराजांना घेऊन सर्व महाराजांचे भक्तगण पंढरपूरच्या या महाराजांच्या सोहळ्यामध्ये पायीवारीमध्ये सामील होतात आणि तीच परंपरा महाराजांच्या पादुका घेऊन अनेक भक्तजन गोंदवले ते पंढरपूर पायी वारी करतात. सामाजिक जीवन नाम घेता वाट चाली, यज्ञ पावला पावली. महाराजांच्या सानिध्यामध्ये रामनामाच्या गजरामध्ये हा पायी सोहळा संपन्न होत असतो. अनेक भक्तजन या वारीमध्ये येत असतात. महाराज वारीमध्ये सर्वांची व्यवस्था करतात. नाम घेता नामामध्ये वारी, दिंड्या पताकाचे भार, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. महाराज सांगतात, स्वर्गातले देव सुद्धा इथं पायीवारीसाठी येण्याची इच्छा करतात. असा हा सोहळा महाराजांच्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.